नमस्कार मित्रांनो, मी रमेश भालेकर, निसर्गप्रेमी. तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून ढाका शिखरावरचं सौंदर्य दाखवू शकतो. पहा, संपूर्ण हा परिसर ढाका शिखराचा आहे, म्हणजे शिवमंदिर आहे पुढच्या साईडला, पुढं पाहू शकता ढाकेश्वर. हे संपूर्ण ह्या जंगलामध्ये हे स्वयंभू मंदिर आहे पुढच्या साईडला, जबरदस्त. आणि ढाकाचा परिसर कारवीच्या फुलांनी व्यापलेला आणि सोनकीच्या फुलांनी संपूर्ण परिसर व्यापलेला आहे. चला तर एक एक तुम्हाला फुलांची ओळख करून देतो. खुरपापणे असं या फुलांना म्हटलं जातं. पहा, जबरदस्त. आणि जसं जसं पुढे जाऊ, सोनकीची फुलं आणि तेरड्याची फुलं तुम्ही पाहू शकता. अप्रतिम असा नजारा आहे. डाकिनी गडद इथं खाली सह्याद्रीच्या कुशीत, म्हणजे ढाकाच्या कुशीमध्ये. आणि दुर्गादेवीचा परिसर आहे, दुर्गादेवी असेल तो परिसर आहे त्या साईडचा संपूर्ण जबरदस्त. चला तर जाऊ आपण पुढं. पुढच्या साईडला नाणेघाट आणि दारेघाट आहे, तो आपण ढाका शिखराच्या डायरेक्ट टॉपरवरून दाखवू शकतो. आजूबाजूला पण लक्षवेधी फुलं आहेत. पहा, दव बसलेले पानांवर. चला जाऊ. बऱ्यापैकी फुलं आहे, सोनकी आणि तेरडा भरपूर आहे. आणि खालच्या साईडला आपण पाहिलं संपूर्ण कारवी, जबरदस्त. आता येऊन पोहोचले ते आपण थेट ढाका शिखरावर. अप्रतिम असा नजारा आहे. वाव, लक्षवेधी असा परिसर आहे. पुढे फुलांमधून पाहू शकता जीवधन किल्ला आणि नाणेघाट आणि रिवास वॉटरफॉल सुद्धा जबरदस्त वाहतोय. थोडं थोडं पुढं जाऊ आपण. अप्रतिम स्वर्ग, जबरदस्त. आणि धुकं सुद्धा तुम्ही पाहू शकता, जबरदस्त धुकं येते वरती. पहा, या ठिकाणी इंद्रवज्र आपण पाहू शकता, पण हा दिसतोय खालच्या साईडला जबरदस्त दिसतोय. पहा, हा निसर्ग, हा भोवतीने निसर्ग सौंदर्य या भोवतीने माझ्या जबरदस्त. पहा, ढाका शिखर, इंद्रवर्ज पाहू शकता खाली. पहा, माझी जी सावली पडली आणि जबरदस्त दिसतं. पहा, अप्रतिम लाजवाब ढाका शिखरावरचं इंद्रवर्ज तुम्ही डायरेक्ट थेट पाहू शकता. पहा, हात दिसतो माझा त्याच्यामध्ये. टॉपरला मी संपूर्ण शिखरावर उभा आहे. अप्रतिम असा नजारा आहे.
शब्द नाही. इंद्रवर्ज तर अप्रतिम. फुलांमधून मी टिपतो. पहिल्यांदा मी सर्वात मोठं इंद्रवर्ज पाहिलेलं आहे. पहा, ढाका शिखरावरून थेट इंद्रवर्ज, संपूर्ण कलर येत. लक्षवेधी असा परिसर आहे, लाजवाब. इथेच आपण जाऊ, कारण की ह्याच ठिकाणावरून इंद्रवर्ज बऱ्यापैकी दिसतं. वाव, पहा प्रतिबिंब तुम्ही पाहू शकता तिथं माझं धुक्यामध्ये. धुकं आता वरती आलेलं आहे बऱ्यापैकी. जसं जसं वरती येईल धुकं तसं तसं भरपूर मोठं इंद्रवर्ज आपल्याला पाहायला दिसतं. पहा, आणि आजूबाजूला सोनकी, अप्रतिम असा नजारा आहे. चला तर जाऊ आपण पुढं ढाका शिखराच्या दिशेने. पहा, स्वर्ग सह्याद्री. जीवधन किल्ला जबरदस्त. वानरलिंगी सुळका इथून लक्ष वेधून घेतोय. निसर्ग जपायला शिका, निसर्ग वाढवायला शिका. आजूबाजूला सुद्धा फुलपाखरं बागडतात, निसर्गाचा आनंद घेतात बऱ्यापैकी. पहा, पण सुद्धा वनस्पती इथं. इथं सुद्धा इंद्रवर्ज आपण पाहू शकतो खालच्या साईडला सावलीमध्ये, जबरदस्त. या ठिकाण दिसू शकतं आपल्याला. पहा, इथं या साईडला खाली संपूर्ण धुकं आलेलं आहे. जाऊ आपण पुढं थोडं, त्या ठिकाणी जाऊ आपण. बऱ्यापैकी तेरडा फुललेला आहे, तिथे पण जाऊ आपण. चला. आणि निसर्गामध्ये येताना एकच वाट महत्त्वाची आहे आपल्याला, जेणेकरून ह्याच वाटेने आजूबाजूचा पण परिसर, फुलांचा परिसर चांगला दिसतो. कारण की फुलं ही निसर्गासाठी लाभलेले वरदान आहे. एकाच वाटेने जाऊ आपण, ज्या वाटेने आपण जातो त्याच वाटेने जाऊ. आणि आपण इकडे थोडं धुकं कमी झालेलं वाटतं मला. पाहू.
बऱ्यापैकी धुकं दिसतं, पण खालची गावं दिसतात. नाण्याचा अंगठा, नाणेघाट, संपूर्ण परिसर. जाऊ पुढे थोडं थोडं. तर येऊन पोचलो ते तेरड्याच्या फुलांमध्ये आपण. बऱ्यापैकी तेरडा फुललेला दिसतो इथं. पहा, अप्रतिम. चल जाऊ थोडं पुढं पुढे जाऊ आपण. ज्या ठिकाणी फुलं कमी आहे त्या साईडनं जाऊ. ही कारवी पण इथं दिसते, पण कारवीला फुलं 7 वर्षातून एकदा येतात. टोपली कारवी असं या कारवीला म्हटलं जातं. पहा, टोपली कारवी. काही ठिकाणी टोपली कारवी फुललेली आहे काही माळा रानांनी, पण जुन्नर तालुक्यामध्ये काय दिसली नाही कारवी फुलताना ती टोपली कारवी. तेरडा लक्षवेधी असा तेरडा आहे, मनमोहक असं दृश्य. पहा, अप्रतिम. अधूनमधून सोनकी पण दिसते बऱ्यापैकी. ज्या ठिकाणी फुलं कमी त्या ठिकाणाहून जाऊ आपण. एक जबाबदार निसर्गप्रेमी म्हणून आपण वागूया. जबरदस्त. अप्रतिम. पुढे पण भरपूर सोनकी वाटते मला. चला तर जाऊ आता ढाका शिखराच्या टॉपरला. एक पक्षी बसलेला आहे तिथं. आजूबाजूचा नजारा. जिकडे पाहू तिकडे सोन का तेरडी, तेरडा भरपूर. अप्रतिम. लक्षवेधी असा तेरडा आहे. आपण येऊन पोचलो ते आता ढाका शिखरावर. गवते पण बऱ्यापैकी आहे.
निसोडीची फुलं आहेत. आकाशी निसोडी, वेगवेगळे नाव आहे फुलांना. ढाका शिखर हा. बऱ्यापैकी उंच आहे. येऊन पोहोचले ते थेट शिखरावर आपण. पहा, अप्रतिम. इथे एक पिंड आहे, कोरीव शिल्प, ते पण तुम्हाला दाखवतो. याच ठिकाणी कुठंतरी एक शिल्प आहे कोरीव. सध्या शिल्प काय दिसत नाही मला. ते गवतामध्ये दडलं असण्याची शक्यता वाटते मला. पुढं पाहू थोडं. दिसत काय नाही. ह्याच ठिकाणी कुठंतरी होतं ते शिल्प. पहा, ढाकाचा नजारा तुम्ही पाहू शकता. जुन्नर तालुक्यामधलं सह्याद्रीच्या रांगेमध्ये असलेलं हे उंच शिखर आहे. ढाका शिखर असं म्हटलं जातं, कारण की इथं ढाकेश्वर शिवमंदिर या जंगलामध्ये खालच्या साईडला आणि दुर्गादेवीचा परिसर आहे पुढच्या साईडला. पहा, अप्रतिम लक्षवेधी. आणि संपूर्ण ह्या परिसरामध्ये कारवी फुललेली दिसते या ठिकाणाहून.
आणि आपण पुढच्या साईडला दुर्गराज वॉटरफॉल इथून दिसतो थोडा. जबरदस्त असा वॉटरफॉल आहे दुर्गा देवीच्या कुशीमध्ये, दुर्गा देवीच्या किल्ल्याच्या पूर्वेला म्हणजे दक्षिण साईडला दुर्गा देवीच्या ढाका शिखराच्या परिसरामध्ये या साईडला दुर्गराज वॉटरफॉल, जबरदस्त असा वॉटरफॉल आहे, अप्रतिम. आणि तसंच आंबे हातवीजला असलेला कांचन वॉटरफॉल पलीकडे त्या साईडला जबरदस्त असे वॉटरफॉल दिसतात ह्या ठिकाणाहून. त्रिमूर्ती वॉटरफॉल असेल सोनावळे गावचं. पहा नजारा. आणि पुढच्या साईडला सुद्धा सोनकीचं पठार आहे, मेंढकीवाडा असं म्हणतात तिथं. अप्रतिम जबरदस्त फुलं आहेत त्या ठिकाणावर. पहा खाली जसंही गाव असेल, पळ सोनावळे असेल, लक्ष वेधून घेतात ही गावं सर्व. जबरदस्त. जाऊ आपण थोडं पुढं. याच ठिकाणी खाली एक वनस्पती दिसते, पुष्पकंदील, व्हाईट पुष्पकंदील आहे हे बघा या ठिकाणी. जास्त पुढं जाऊ शकत नाही आपण. जबरदस्त उंच आहे हा ढाका शिखर. थोडं लांबच उभं राहू. इथं हा ते कोरीव शिवलिंग इथं, म्हणजे तुम्ही पाहू शकता ढाका शिखरावर असलेले कोरीव शिवलिंग. पुसट होत चाललंय थोडं. पहा बाजून जाऊ आपण. सर्वात उंच असलेले हे शिवलिंग आहे कोरीव, अप्रतिम असा नजारा आहे, जबरदस्त. थोडं पुढे जाऊन आपण पाहू. सेल्फी स्टिक आहे, सेल्फी स्टिकच्या सहाय्याने पुढे तुम्हाला दाखवतो नजारा. खालची बाजू पण पाहू शकता तुम्ही, जबरदस्त कसं आहे कडे आहेत. जीवदान किल्ल्यावर पण सोनकी बऱ्यापैकी फुललेली आहे आणि तुम्ही खाली ढग पाहू शकता, जबरदस्त. या ठिकाणी नागझिरा पॉईंट आहे, पर्यटकांसाठी चांगली सुविधा आहे तिथे पण, झिप लाईन पण नाही. आणि हे संपूर्ण जंगल आहे खालचं. बावला बावली, सुळका, दार्या घाट, नाणेघाट, जीवदान किल्ला, संपूर्ण परिसर.
अप्रतिम असा आहे याच ठिकाणाहून. आणि जसं जसं आपण इकडे जाऊ पुढच्या साईडला, आता ते किल्ले गोरखगड, मच्छिंद्रगड, सिद्धगड त्या परिसरात, ते आवफ्याच्या परिसरामध्ये ते पण ह्याच ठिकाणाहून बऱ्यापैकी दिसतात. धुकं असल्यामुळं, धुक्यामुळे दिसू शकत नाही आपल्याला, ढग येत बऱ्यापैकी. पहा, अप्रतिम. आणि हा संपूर्ण जुन्नर तालुका, नाणेघाट ते आणेघाट, दुर्गादेवी, संपूर्ण हा परिसर जुन्नर तालुक्यामध्ये अप्रतिम असा नजारा आहे. चला तर जाऊ आता आपण पुढच्या दिशेला. शिव सह्याद्री यूट्यूब चॅनल आहे आपला. यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा, जास्तीत जास्त फॉलो करा. धन्यवाद.